नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांना शुभ सकाळ. मित्रांनो, आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता परीक्षा 2025 ची तयारी करत आहोत, म्हणजेच TET 3 ची तयारी आपण करत आहोत. मित्रांनो, यापूर्वीच्या तासिकांमध्ये आपण ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस हा टॉपिक पाहिलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओज पाहिले नसतील त्यांनी पाहून घ्यावेत. आणि आज आपण Narration हा नवीन टॉपिक पाहणार आहोत. डायरेक्ट Narration आणि इनडायरेक्ट Narration ज्याला म्हणतात. पहा, Narration, Narration म्हणजे काय मित्रांनो? कथन. त्यालाच म्हणतात Direct narration and indirect narration, प्रत्यक्ष कथन आणि अप्रत्यक्ष कथन हा टॉपिक पाहणार आहोत. किंवा Narration आणखी एक नाव आहे स्पीच, डायरेक्ट स्पीच आणि इनडायरेक्ट स्पीच, प्रत्यक्ष कथन आणि अप्रत्यक्ष कथन. तर आजच्या तासिकेमध्ये आपण डायरेक्ट स्पीच कशाला म्हणतात हे पाहणार आहोत, इनडायरेक्ट स्पीच कशाला म्हणतात हे देखील पाहणार आहोत. म्हणून तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि ज्या काही डायरेक्ट स्पीच आणि इनडायरेक्ट स्पीच मध्ये महत्वाच्या बाबी आहेत, लहान सहान बाबी आहेत, त्या सगळ्या महत्वाच्या बाबी मी तुम्हाला इथं अगदी बेसिक पासून सांगणार आहे. आणि तुम्हाला थोडं देखील याच्याबद्दल काही माहित नसेल, डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच तुम्हाला करता येत नसेल तर काही हरकत नाही. आजची ही तासिका सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला डायरेक्ट स्पीच म्हणजे काय हे चांगल्या रीतीनं समजेल आणि कुठल्याही डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच कसं करायचं हे देखील तुम्हाला चांगल्या रीतीनं समजेल. मित्रांनो, Narration बघा, Narration म्हणजेच काय? स्पीच. Narration म्हणजे स्पीच आणि स्पीच म्हणजे काय? कथन. कथन, एखाद्याने केलेलं कथन, एखाद्याने वदलेलं वाक्य आहे की नाही, त्यालाच म्हणतात स्पीच, त्यालाच म्हणतात Narration. Narration दोन प्रकारचे असतात. एक असतं डायरेक्ट Narration, एक असतं डायरेक्ट Narration. काय असतं? एक असतं डायरेक्ट स्पीच किंवा डायरेक्ट Narration आणि यालाच मराठीमध्ये म्हणतात प्रत्यक्ष कथन. एखाद्याच्या तोंडचं वाक्य जशास तसं त्याच्या शब्दात कुठलाच कसलाच कोणताच बदल न करता, एखाद्याच्या तोंडचं वाक्य जशास तसं त्याच्या शब्दात कुठलाच कसलाच कोणताच बदल न करता जेव्हा दुहेरी अवतरण चिन्हांमध्ये दर्शवलं जातं किंवा एखाद्याला ते सांगितलं जातं तेव्हा त्याला म्हणतात डायरेक्ट स्पीच. आणि एखाद्याच्या तोंडचं वाक्य त्याच्या शब्दात न सांगता त्याच्या शब्दांमध्ये बदल करून जेव्हा सांगितलं जातं, बघा, एखाद्याच्या तोंडचं वाक्य त्याच्या शब्दात न सांगता त्याच्या शब्दांमध्ये बदल करून जेव्हा सांगितलं जातं त्याला म्हणतात इनडायरेक्ट स्पीच, अप्रत्यक्ष कथन किंवा इनडायरेक्ट Narration. समजलं? डायरेक्ट स्पीच म्हणजे काय आणि इनडायरेक्ट स्पीच म्हणजे काय? डायरेक्ट स्पीच म्हणजे एखाद्याच्या तोंडचं वाक्य जशा तसं कुठलाच कसलाच कोणताच बदल न करता एखाद्याला सांगणे.
म्हणजे काय? Direct speech. आणि Indirect speech म्हणजे काय? एखाद्याच्या तोंडचं वाक्य अर्थ न बदलता, हा अर्थ न बदलता केवळ शब्दांमध्ये बदल करून सांगणं म्हणजे काय? Indirect speech, अप्रत्यक्ष कथन. एवढी सोपी त्याची व्याख्या आहे. तर एखादं डायरेक्ट स्पीचचं वाक्य दिलं जातं, त्याचं Indirect speech करा म्हटलं जातं. Change the narration अशा प्रकारचं प्रश्न परीक्षेला येऊ शकतो. मग एखाद्या डायरेक्ट स्पीचचं Indirect speech कसं करायचं हे तर पाहूयाच, पण आधी डायरेक्ट स्पीचचं वाक्य असतं कसं आहे की नाही त्याची इत्यंभूत माहिती आपण घेऊया. चला, मी तर तुम्हाला डायरेक्ट स्पीचचं वाक्य दाखवतो आणि त्या डायरेक्ट स्पीचच्या वाक्यामध्ये कसं प्रत्यक्ष कथन असतं, एखाद्याच्या तोंडचं वाक्य कसं जशा तसं त्याच्या शब्दात असतं आहे की नाही हे दाखवतो, त्याचे घटक दाखवतो त्या डायरेक्ट स्पीचच्या वाक्याचे. त्यानंतर मी तुम्हाला Indirect स्पीचच्या वाक्याचे घटक दाखवतो, ते असतं कसं हे दाखवतो. आणि नंतर मग एखाद्या वाक्याचं डायरेक्ट स्पीचचं Indirect speech कसं करायचं ते पाहूया आपण. तर पहा डायरेक्ट स्पीचचं वाक्य. हा विद्यार्थी मित्रांनो, या वाक्याकडे पहा. तुमच्या समोर एक अख्खं वाक्य आहे आणि ते जे वाक्य आहे ते डायरेक्ट स्पीचचं आहे, प्रत्यक्ष कथनाचं वाक्य आहे. पहा वाक्य काय आहे? Rohit said to Geeta, you are playing cricket. Rohit said to Geeta, you are playing cricket. हे जे वाक्य तुम्हाला इथे दिसतंय, तर या वाक्याचे तुम्हाला दोन भाग दिसतील. एक दुहेरी अवतरण चिन्हांमध्ये एक वाक्य आहे आणि दुहेरी अवतरण चिन्हाच्या बाहेर एक वाक्य आहे. दिसतंय तुम्हाला? तर या वाक्याला डायरेक्ट स्पीच किंवा डायरेक्ट Narration असं म्हणतात. या वाक्याला काय म्हणतात? डायरेक्ट स्पीच किंवा डायरेक्ट Narration असं म्हणतात. पहा, रोहित सेड टू गीता. इथं रोहित गीताला म्हणाला, काय म्हणाला? You are playing cricket. या वाक्याचा अर्थ पहा, Rohit said to Geeta, you are playing cricket. Rohit गीताला म्हणाला तू क्रिकेट खेळत आहेस. तर ज्याच्या तोंडचं हे वाक्य आहे, पहा हे ज्याच्या तोंडचं वाक्य आहे तो एक व्यक्ती आहे, त्याचं नाव रोहित आहे. आणि हे वाक्य तो कोणाला ऐकवत आहे? गीताला. आणि हे रोहितच्या तोंडचं वाक्य आहे. पहा दुहेरी अवतरण चिन्ह दाखवलं, इथे दुहेरी अवतरण चिन्ह आहे ते बघा. आणि या डबल इन्व्हर्टेड कॉमाज मध्ये, दुहेरी अवतरण चिन्हांमध्ये एक अख्खं वाक्य आपल्याला दाखवलेलं आहे, है की नाही? मग हे जे वाक्य आहे दुहेरी अवतरण चिन्हांमध्ये दाखवलेलं वाक्य, हे डायरेक्ट स्पीचचं वाक्य आहे, रोहितच्या तोंडचं वाक्य आहे, जशा तसं वाक्य आहे, त्यांना बोललेल्या शब्दांमध्ये वाक्य आहे, त्याच्या शब्दांमध्ये कोणताही इथं बदल केलेला नाही.
रोहितच्या तोंडचं वाक्य जशा तसं त्याच्या शब्दात कुठलाच कोणताच बदल न करता ते वाक्य आहे. पहा, रोहित सेड, रोहित म्हणाला, "You are playing cricket." Rohit said, Rohit म्हणाला, "You are playing cricket." रोहितनं जे जे शब्द वापरले तेच शब्द इथं वापरलेत, "You are playing cricket", आहे की नाही? आणि ते दुहेरी अवतरण चिन्हांमध्ये दाखवलेत. मग असं असतं डायरेक्ट स्पीचचं वाक्य. या वाक्याचे काही भाग असतात. पहा, पहिला भाग, ज्याच्या तोंडून हे वाक्य बाहेर पडतं. पहा, ज्याच्या तोंडून हे वाक्य बाहेर पडतं त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात रिपोर्टर. पहा, रोहितच्या तोंडचं वाक्य आहे, है की नाही? बघा, रोहितनं म्हटलेलं हे वाक्य आहे. हे डायरेक्ट स्पीचचं वाक्य, दुहेरी अवतरण चिन्हातील वाक्य, रोहितच्या तोंडचं वाक्य आहे. आणि ज्याच्या तोंडून हे वाक्य बाहेर पडतं त्याला म्हणतात रिपोर्टर. काय म्हणतात त्याला? रिपोर्टर. किंवा त्याला आणखी एक नाव आहे स्पीकर इंग्लिशमध्ये. एक तर त्याला स्पीकर म्हणतील, बोलणारा, किंवा रिपोर्टर म्हणतील. मराठीमध्ये याला म्हणतात कथन करणारा. कथन करणारा. पहा, प्रत्येक गोष्टीची माहिती घ्या. या वाक्याचे जे काही घटक आहेत त्या घटकांची मी तुम्हाला माहिती करून देत आहे, कोणाला काय म्हटलं जातं. ज्याच्या तोंडून वाक्य बाहेर पडतं त्याला रिपोर्टर म्हणतात, स्पीकर म्हणतात किंवा कथन करणारा म्हणतात. याच्या तोंडचं कथन दर्शवणाऱ्या या क्रियापदाला, याच्या तोंडचं कथन दर्शवणाऱ्या या क्रियापदाला रिपोर्टिंग वर्ब म्हणतात. बघा, सेड हा शब्द क्रियापद आहे. से नावाचं क्रियापद आहे. से म्हणजे म्हणणे, आहे की नाही? First form say, second form said, third form said. इथं जे आलं ते second form of the verb आहे आणि याच्यासोबत एक हे बघा, इथं प्रिपोजिशन सुद्धा आलंय, है की नाही? तर बघा, "Rohit said to Geeta" असं जे इथं दुहेरी अवतरण चिन्हाच्या बाहेर जे काय आहे, वाक्य आहे, त्या वाक्यामध्ये रोहित रिपोर्टर आहे, स्पीकर आहे. रोहितच्या तोंडचं कथन दर्शवणारे हे क्रियापद आहे. बघा, रोहित काय म्हणाला, बोलणाऱ्याच्या तोंडचं वाक्य दर्शवणारे हे क्रियापद आहे. रोहितच्या तोंडचं कथन दर्शवणारे हे क्रियापद आहे आणि या क्रियापदाला म्हणतात रिपोर्टिंग वर्ब. बघा, हे जे क्रियापद आहे या रोहितच्या तोंडचं, या रिपोर्टरच्या तोंडचं कथन दर्शवणाऱ्या या वर्बला, या क्रियापदाला म्हणतात रिपोर्टिंग वर्ब. काय म्हणतात त्याला? Reporting verb. आणि मराठीमध्ये म्हणतात कथन दर्शविणारं क्रियापद. मराठीत काय म्हणतात त्याला? कथन दर्शविणार क्रियापद. याला काय म्हणतात मराठीत? कथन दर्शविणार क्रियापद. तर समजून घ्या, रिपोर्टिंग वर्बला काय म्हणतात मराठीमध्ये? कथन दर्शविणार क्रियापद. समजलं? आता हा रिपोर्टर, हा रिपोर्टिंग वर्ब. मग आता हा बोलणारा, याचं बोलणं दर्शवणारं हे क्रियापद आहे, है की नाही? बोलणाऱ्याचं, है की नाही, बोलणं दर्शवणारं हे कोण आहे? क्रियापद आहे.
मग हे जे क्रियापद आहे याला रिपोर्टिंग व्हर्ब म्हणतात. आता यानंतर काय, हा बोलणारा आहे, याचं बोलणं हा दर्शविणारा आहे, तर हा कोण आहे? गीता कोण आहे? तर गीता ऐकणारी आहे. बोलणाऱ्याच्या तोंडचं वाक्य ऐकणारी कोण आहे? गीता आहे. बोलणाऱ्याच्या तोंडचं वाक्य ऐकणारी कोण आहे? गीता आहे. मग आता गीताला काय म्हणतात इंग्लिशमध्ये, म्हणजे ऐकणाऱ्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? इथं जो कोणी ऐकणार आहे, गीता असो कोणी असो दुसरा, ऐकणाऱ्याला इंग्लिशमध्ये म्हणतात लिसनर. काय म्हणतात? लिसनर. आणि मराठीत म्हणतात ऐकणारा. मराठीत काय म्हणतात त्याला? ऐकणारा. मग बघा, हा रिपोर्टर, हा रिपोर्टिंग व्हर्ब, हा लिसनर, प्रत्येक घटकाला काय म्हणतात हे जाणून घ्या. कारण का जेव्हा मी डायरेक्ट स्पीच Indirect Speech शिकवेन तुम्हाला, तर मी जेव्हा रिपोर्टर म्हणेल तर तुम्हाला कळलं पाहिजे मी रिपोर्टर याला म्हणत आहे. जेव्हा मी म्हणेल रिपोर्टिंग व्हर्ब मध्ये असा बदल केला पाहिजे, तर रिपोर्टिंग व्हर्ब मी कोणाला म्हणत आहे ते कळलं पाहिजे तुम्हाला. जेव्हा मी म्हणेल लिसनर, तेव्हा लिसनर मी कोणाला म्हणत आहे हे तुम्हाला कळलं पाहिजे, आहे की नाही? चला आता यानंतर आता इथं पहा, इथं विरामचिन्ह दिसत आहेत या बाजूला, इथं दोन विरामचिन्ह दिसत आहेत अशी, आहे की नाही? आणि इकडे सुद्धा तुम्हाला दोन विरामचिन्ह दिसत आहेत अशी. मग या विरामचिन्हांना म्हणतात काय इंग्लिशमध्ये? या विरामचिन्हांना का वापरतात? तर पहा, बोलणाऱ्याच्या तोंडचं कथन जशाच तसं त्याच्या शब्दात दर्शवण्यासाठी या दोन विरामचिन्हांचा वापर केला जातो. आणि या विरामचिन्हांना म्हणतात पहा double inverted commas, double inverted commas. बघा, या दुहेरी अवतरण चिन्हांना इंग्लिशमध्ये म्हणतात डबल इन्व्हर्टेड कॉमाज. काय म्हणतात त्यांना? दुहेरी अवतरण चिन्ह. मराठीमध्ये काय म्हणतील यांना? दुहेरी अवतरण चिन्ह. पहा, यांना म्हणतात दुहेरी अवतरण चिन्ह, डबल इन्व्हर्टेड कॉमाज. इकडून दोन काय आहेत विरामचिन्ह आहेत, तिकडून दोन विरामचिन्ह आहेत, आणि या विरामचिन्हांचा वापर बोलणाऱ्याच्या तोंडचं वाक्य त्याच्या शब्दात दर्शवण्यासाठी केला जातो. आता या दुहेरी अवतरण चिन्हामध्ये एक अख्खं वाक्य तुम्हाला दिसतंय, हे पहा, it is a sentence. इथं कर्ता आहे पहा, इथं क्रियापद आहे, इथं कर्म दिसालय, म्हणजे अख्खं वाक्य या दुहेरी अवतरण चिन्हात आहे. तर या दुहेरी अवतरण चिन्हातील वाक्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? हे जे दुहेरी अवतरण चिन्हामध्ये वाक्य दिसतंय याला काय म्हणतात? तर याला इंग्लिशमध्ये म्हणतात रिपोर्टेड स्पीच. काय म्हणतात त्याला? रिपोर्टेड स्पीच, केलेलं कथन असं म्हणतात त्याला. रिपोर्टेड स्पीच, केलेलं कथन असं म्हणतात. मराठीमध्ये याला म्हणतील केलेलं कथन. बोलणाऱ्यानं जे कथन केलंय, बोलणाऱ्यानं जे कथन केलंय ते कथन हे आहे, याला म्हणतात केलेलं कथन. आणि इथं जे कॉमा दिसत आहे तुम्हाला, इथं जो एक कॉमा दिसत आहे, दिसत आहे का तुम्हाला? इथे एक इंग्रजीमध्ये विरामचिन्ह दिसत आहे, हे विरामचिन्ह, या विरामचिन्हाला इंग्लिशमध्ये म्हणतात कॉमा. सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला. याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? COMMA, comma. आणि मराठीमध्ये म्हणतात याला स्वल्प विराम. मराठीत काय म्हणतात याला? स्वल्प विराम. तर अशा रीतीनं हे डायरेक्ट स्पीचचं जे वाक्य आहे त्याची मी तुम्हाला इत्यंभूत माहिती दिली आहे, प्रत्येक घटकाची माहिती करून दिली आहे आणि ही माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे. डायरेक्ट स्पीचचं वाक्य असं असते पहा, हे बघा, ज्याच्यातून वाक्य बाहेर पडतं त्याला म्हणतात रिपोर्टर किंवा स्पीकर किंवा कथन करणारा. याच्यातूनचं हे जे कथन आहे ते दर्शवण्यासाठी जे क्रियापद वापरलं जातं, व्हर्ब वापरलं जातं, त्याला म्हणतात रिपोर्टिंग व्हर्ब, म्हणजे कथन दर्शवणारं क्रियापद. आता बोलणाऱ्याचं जे वाक्य आहे, जे कथन आहे, ते ऐकणारा जो कोणी आहे, आहे की नाही, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात लिस्नर. काय म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये? लिस्नर, म्हणजे ऐकणारा. आता त्यानंतर इथे एक दुहेरी अवतरण चिन्ह दिसत आहेत, विराम चिन्ह दिसत आहेत, त्यांना दुहेरी अवतरण चिन्ह म्हणतात, आहे की नाही. बोलणाऱ्याच्या तोंडचं वाक्य जसं तसं त्याचे शब्द सांगण्यासाठी, आणि त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात डबल इन्व्हर्टेड कॉमा, मराठीत म्हणतात दुहेरी अवतरण चिन्ह. त्या दुहेरी अवतरण चिन्हामध्ये एक वाक्य आहे अक्क, ते वाक्य विधानार्थी असो, प्रश्नार्थी असो, आज्ञार्थी असो, उद्गारवाचक असो, त्या वाक्याला म्हणतात रिपोर्टेड स्पीच, केलेलं कथन. आता दुहेरी अवतरण चिन्हातलं हे वाक्य आणि दुहेरी अवतरण चिन्हाच्या बाहेरचं वाक्य, दुहेरी अवतरण चिन्हातलं वाक्य आणि दुहेरी अवतरण चिन्हाच्या बाहेरचं वाक्य जे आहे त्याला काय म्हणतात, म्हणजे सॉरी बघा, दुहेरी अवतरण चिन्हातलं वाक्य आणि दुहेरी अवतरण चिन्हाच्या बाहेरचं वाक्य या दोघांना विलग दाखवण्यासाठी, एकमेकांपासून ते वेगळे आहे ते दाखवण्यासाठी जे विरामचिन्ह इथं वापरलं जातं, पंक्च्युएशन मार्क इथं वापरला जातो, त्याला म्हणतात, हे बघा हा कॉमा आहे आणि मराठीत याला म्हणतात स्वल्प विराम. तर अशा रीतीनं असतं बघा डायरेक्ट स्पीचचं वाक्य. तर डायरेक्ट स्पीचचं वाक्य कसं असतं हे दाखवलंय, आहे की नाही. तर त्याची रचना कशी असते, त्याचे घटक कोणते आहेत, कोणत्या घटकाला काय काय नाव आहेत, हे सगळं तुम्हाला सांगितलं. हे तुम्ही पाहू शकता, हे लिहून घेऊ शकता तुमच्या नोटबुकवर किंवा याची स्क्रीनशॉट घ्या. चला आता डायरेक्ट स्पीचचं वाक्य असतं कसं हे दाखवलं, आहे की नाही. आता मित्रांनो दुसरी एक गोष्ट सांगतो. हे जे डायरेक्ट स्पीचचं वाक्य आहे तुम्ही पहा, दुहेरी अवतरण चिन्हांमध्ये तुम्हाला एक विधानार्थी वाक्य दिसेल. इथं दुहेरी अवतरण चिन्हामध्ये विधानार्थी वाक्य येऊ शकतं, दुहेरी अवतरण चिन्हांमध्ये प्रश्नार्थी वाक्य येऊ शकतं, दुहेरी अवतरण चिन्हांमध्ये आज्ञार्थी वाक्य येऊ शकतं, दुहेरी अवतरण चिन्हांमध्ये उद्गारवाचक वाक्य येऊ शकतं. कसल्याही प्रकारचं कोणत्याही प्रकारचं वाक्य डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये आलं तरी ते देखील आपल्याला त्याचं इनडायरेक्ट स्पीच करावं लागतं. मग आपल्याला आता पुढे डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच करताना प्रत्येक प्रकारच्या वाक्याचं इनडायरेक्ट स्पीच करायला शिकलं पाहिजे. Assertive sentence, imperative sentence, interrogative sentence, exclamatory sentence indirect speech करायला शिकलं पाहिजे. आणि ते कसं करायचं मी तुम्हाला शिकवतो. फक्त आज आपण काय करत आहोत, डायरेक्ट स्पीचचं वाक्य कसं असतं हे पाहिले. आता यानंतर इनडायरेक्ट स्पीचचं वाक्य कसं असतं हे मी तुम्हाला दाखवतो. चला यानंतर बघूया या वाक्याचं indirect speech.
हा मित्रांनो बघा, हे जे डायरेक्ट स्पीचचं वाक्य होतं आहे की नाही, आपल्याला आता त्याचं इनडायरेक्ट स्पीच करायचं, इनडायरेक्ट Narration करायचं आहे. पहा, इनडायरेक्ट Narration म्हणजे काय, इनडायरेक्ट स्पीच म्हणजे काय ते आधी सांगतो. बोलणाऱ्याच्या तोंडचं वाक्य त्याच्या शब्दात न सांगता, बोलणाऱ्याच्या तोंडचं वाक्य त्याच्या शब्दात न सांगता केवळ त्याच्या शब्दांमध्ये बदल करून, अर्थ तोच ठेवून, अर्थ कायम ठेवून, फक्त त्याच्या शब्दांमध्ये आणि त्याच्या काळामध्ये बदल करून सांगितलं जातं, थोडासा चेंज करून सांगितलं जातं, तेव्हा त्याला म्हणतात अप्रत्यक्ष कथन. पुन्हा एकदा ऐका, एखाद्याच्या तोंडचं वाक्य जशा तसं त्याच्या शब्दात कुठलाच, कसलाच, कोणताच है की नाही बदल न करता जर सांगत असाल तर ते डायरेक्ट स्पीच. पण एखाद्याच्या तोंडचं वाक्य त्याच्यामध्ये बदल करून सांगत असाल, म्हणजे अर्थ कायम ठेवून त्याच्या शब्दांमध्ये बदल करून सांगत असाल तर त्याला म्हणतात इनडायरेक्ट स्पीच. एक उदाहरण देतो तुम्हाला. पहा, डायरेक्ट स्पीचच्या आधी ऐका. लोकमान्य टिळक म्हणाले, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हे झालं डायरेक्ट स्पीचचं वाक्य. आता याचं इनडायरेक्ट स्पीच काय होते पहा. बघा, लोकमान्य टिळक म्हणाले की स्वराज्य हा त्यांचा जन्मसिद्ध हक्क होता आणि तो ते मिळवणारच. म्हणजे डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच करताना वाक्याचा अर्थ तोच आहे, फक्त शब्दांमध्ये बदल झालाय. मी लोकमान्य टिळकांच्या तोंडचं वाक्य त्यांच्या शब्दात न सांगता थोडं शब्दांमध्ये बदल करून सांगितलंय, म्हणून त्याला म्हटलंय इनडायरेक्ट स्पीच. झाशीची राणी म्हणाली की तिची झाशी ती नाही देणार, आहे की नाही? झाशीची राणी म्हणाली माझी झाशी नाही देणार. याचं इनडायरेक्ट स्पीच काय होते? झाशीची राणी म्हणाली की ती तिची झाशी नाही देणार. म्हणजे अशा प्रकारे डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच करताना वाक्याचा अर्थ तोच असतो, कायम असतो. काळ आणि थोडासा काय बदलतो, हा शब्द बदलतात. समजलं? चला मग आता इंग्लिशमध्ये डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच कसं करतात पहा. आणि मी तुम्हाला सांगितलंय इनडायरेक्ट स्पीच म्हणजे काय. आता पहा, आता हे जे वाक्य आहे आपण डायरेक्ट स्पीच मध्ये पाहिलं होतं, याचं इनडायरेक्ट स्पीच कसं होतं पहा. ज्याच्या तोंडून वाक्य बाहेर पडतं, ज्याच्या तोंडून वाक्य बाहेर पडतं त्याला रिपोर्टर म्हणतात. रिपोर्टर जशा तसा राहतो. याच्या तोंडचं कथन दर्शवणारं हे जे क्रियापद आहे सेड टू, इथं चेंज होऊन त्याच्या जागी टोल्ड हा शब्द येतो. ऐकणाऱ्याला लिस्नर म्हणतात. लिस्नर जशा तसा राहतो, चेंज होत नाही. दुहेरी अवतरण चिन्ह निघून जातात, दुहेरी अवतरण चिन्ह निघून जातात आणि हा जो स्वल्पविराम आहे त्या जागी दॅट हे कंजक्शन येतं.
आता दुहेरी अवतरण चिन्हामध्ये जे वाक्य आहे ते असर्टिव्ह सेंटेन्स आहे आणि त्या वाक्याचा कर्ता यू आहे. यू हा जो रिपोर्ट, माफ करा, यू हा जो कर्ता आहे दुहेरी अवतरण चिन्हातील वाक्याचा, तो एक सर्वनाम आहे. तो लिस्नरनुसार होतो. लिस्नर जर महिला असेल, स्त्री असेल तर यूचा बदल SHE होतो. डायरेक्ट स्पीच मध्ये is, M, R आला असेल तर इनडायरेक्ट स्पीच मध्ये तिथं आरच्या जागी होतं वेअर आणि त्यानंतर काय होतं? उर्वरित वाक्य जशा तसं येतं. आणि मित्रांनो, बघू शकता, आता तुमच्या समोरच मी डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच केलंय आणि ते कसं झालंय ते पाहू शकता. हे डायरेक्ट स्पीचचं वाक्य होतं आणि हे इनडायरेक्ट स्पीचचं वाक्य आहे. डायरेक्ट स्पीचचं वाक्य कसं होतं? Rohit said to Geeta, "You are playing cricket." Indirect speech कसं झालं त्याचं? Rohit told Geeta that she, हा, आता इथं वेअर नाही घ्यायचं, वॉज घ्या. She was playing cricket. पहा, Rohit told Geeta that she was playing cricket. आधीच्या वाक्याचा अर्थ आहे, रोहितने गीताला सांगितलं तू क्रिकेट खेळत आहेस. रोहित गीताला म्हणाला तू क्रिकेट खेळत आहेस. याचा इनडायरेक्ट स्पीच काय होतं? रोहितने गीताला सांगितलं की ती क्रिकेट खेळत होती. रोहितने गीताला सांगितलं की ती क्रिकेट खेळत होती. इनडायरेक्ट स्पीच पहा, डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच असं होतं. आता मला इथं इनडायरेक्ट स्पीचचं वाक्य तुम्हाला दाखवायचं होतं आणि हे आहे आपलं इनडायरेक्ट स्पीचचं वाक्य. मित्रांनो, इनडायरेक्ट स्पीचचं वाक्य दिसायला कसं दिसतं पाहू शकता तुम्ही. इनडायरेक्ट स्पीचचं वाक्य दिसायला कसं दिसतं ते बघू शकता. आणि आता इथं मी काही गोष्टींची तुम्हाला माहिती करून देतो. याला देखील रिपोर्टरच म्हणतात, याच्यात काही चेंज होत नाही. याला रिपोर्टर म्हणतात, याला रिपोर्टिंग व्हर्बच म्हणतात, याला लिस्नरच म्हणतात. आणि आता इथं दुहेरी अवतरण चिन्ह निघून गेल्याच्या नंतर स्वल्पविरामाच्या जागी एक शब्द आलाय दॅट, याला मात्र कंजक्शन म्हणतात. कंजक्शन आणि मराठीत म्हणतात उभयान्वयी अव्यय. कंजक्शन, that हे कंजक्शन आहे आणि दुहेरी अवतरण चिन्ह निघून जाऊन स्वल्पविरामाच्या जागी दॅट येते, कंजक्शन समजलं? आणि बाकीचं वाक्य पहा तुम्ही, याच्यामध्ये कर्त्यामध्ये बदल झालाय है की नाही? यूच्या जागी शी शब्द आलाय, काळामध्ये बदल झाला वाक्याचा. आधीच्या वाक्यामध्ये चालू वर्तमान काळ होता, आता इथं चालू भूतकाळ आलाय. तर असं असतं इनडायरेक्ट स्पीचचं वाक्य. इथे नवीन गोष्ट कोण आहे? तर ही बाब आहे. डायरेक्ट स्पीचच्या वाक्यामध्ये कंजक्शन होतं, इनडायरेक्ट स्पीचच्या वाक्यामध्ये स्वल्पविरामाच्या जागी कंजक्शन येते. तर इनडायरेक्ट स्पीचचं वाक्य असं असतं पहा. झालं? आता डायरेक्ट स्पीचचं वाक्य कसं असतं, इनडायरेक्ट स्पीचचं वाक्य कसं असतं झालं. आता यानंतर महत्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो. पहा, याच्यानंतर काय, तर तिसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की इंग्रजीमध्ये चार प्रकारची वाक्य आहेत.
इंग्रजीमध्ये चार प्रकारची वाक्य आहेत. कोणकोणती? Assertive sentence एक, म्हणजे त्याला विधानार्थी वाक्य आपण म्हणतो. दुसरं आहे इंटरोगेटिव्ह सेंटेन्स. इंटरोगेटिव्ह सेंटेन्स याला आपण प्रश्नार्थी वाक्य म्हणतो. तिसरा आहे इम्परेटिव्ह सेंटेन्स. इम्परेटिव्ह सेंटेन्स, आज्ञार्थी वाक्य. आणि चौथा आहे एक्सक्लॅमेटरी सेंटेन्स. चौथं कोण आहे? Exclamatory sentence. तर इंग्रजीमध्ये अशी चार प्रकारची वाक्य आहेत. असर्टिव्ह सेंटेन्स विधानार्थी वाक्य, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स प्रश्नार्थी वाक्य, इम्परेटिव्ह सेंटेन्स आज्ञार्थी वाक्य, एक्सक्लॅमेटरी सेंटेन्स उद्गारवाचक वाक्य. या चारही प्रकारची वाक्य जी आहेत, ही जर दुहेरी अवतरण चिन्हात आली, म्हणजे चारपैकी कोणतंही वाक्य जर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये आलं, तर अशा वाक्याचा आपल्याला इनडायरेक्ट स्पीच करता येते. म्हणजे हे वाक्य जरी दुहेरी अवतरण चिन्हात आलं तरी याचं इनडायरेक्ट स्पीच करता येते. हे वाक्य जरी दुहेरी अवतरण चिन्हात आलं तरी इनडायरेक्ट स्पीच करता येते. आणि त्यांचे नियम मात्र काय तर वेगवेगळे आहेत. म्हणजे चारही प्रकारच्या पैकी कोणतंही वाक्य जर दुहेरी अवतरण चिन्हात आलं त्याचं इनडायरेक्ट स्पीच करता येते, पण त्यांचे इनडायरेक्ट स्पीच करण्याचे नियम वेगवेगळे आहेत. आणि म्हणून प्रत्येकाचे नियम वेगवेगळे असल्यामुळं आपल्याला आधी विधानार्थी वाक्याचं इनडायरेक्ट स्पीच कसं करतात, त्याच्यानंतर प्रश्नार्थी वाक्याचं इनडायरेक्ट स्पीच कसं करतात, आज्ञार्थी वाक्याचं इम्परेटिव्ह सेंटेन्सचं इनडायरेक्ट स्पीच कसं करतात, उद्गारवाचक वाक्याचं इनडायरेक्ट स्पीच कसं करतात, हे आपल्याला पाहायचं वन बाय वन, आहे की नाही मित्रांनो? आणि तुम्हाला पुस्तकात देखील इतक्या सोप्या पद्धतीनं नाही दिलं असेल, एवढ्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ते सांगेन डायरेक्ट स्पीचचं इनडायरेक्ट स्पीच कसं करायचं. आता यानंतरच्या तासिकेमध्ये आपण बघूया indirect speech of assertive sentences. आजची फक्त इंट्रोडक्शन होती मित्रांनो. डायरेक्ट स्पीच कशाला म्हणतात, इनडायरेक्ट स्पीच कशाला म्हणतात, किती प्रकारच्या वाक्यांचं इनडायरेक्ट स्पीच होतं हे आपण पाहिले. तर याच्यानंतरची तासिका करायला विसरू नका. आपण विधानार्थी वाक्यांचं इनडायरेक्ट स्पीचचे आधी आपण नियम घेऊया आणि अशा वाक्यांचं इनडायरेक्ट स्पीच कसं करतात ते पाहूया. थांबतो मी इथं. धन्यवाद. Thank you.